सर्वांना नमस्ते.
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 बघा, कालचा व्हिडिओ तुम्ही पण बघितलात आणि कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही कमेंट्स वाचले. सर्वांना आपला डिसिजन राईट वाटला आहे.
होय.
कालच्या व्हिडिओमध्ये कमीत कमी अडीचशे कमेंट्स आलेत.
हं.
मोस्टली कमेंट्स एवढे येत नाही, पण सर्वांनी सांगितलं आहे की तुमचं डिसिजन राईट आहे की तुम्ही सर्व एकत्र शिफ्ट व्हा रत्नागिरीला, म्हणजे भाईला घेऊन, दिलला घेऊन आणि आम्ही तिघं. हा डिसिजन आमचा करेक्ट होता, पण हे तुमच्याकडून पण माहिती पडलं की आमचा डिसिजन अजून करेक्ट आहे.
राईट आहे.
बरोबर.
आणि त्याची आता प्रोसिजर आम्ही कसं केलं आहे, काजल आणि मी चाललो आहे रत्नागिरीला आज रात्रीच्या ट्रेननी. ट्रेनची बुकिंग केली आहे तत्कालमध्ये, रिझर्वेशन झालेलं आहे. तर आज आम्ही रात्री बसणार आणि उद्या सकाळी पोचू तिकडे. आता माझी झोप ट्रेनमध्ये होते आहे का माहीत नाही, पण काजल तर डा डाराडूर झोपते.
<laughs> नाही होईल रात्री ना आता निघाल्यावर.
मला मी झोपत का नाही माहिती आहे का, भीती असते ती कधी पुढे नको जायला ट्रेनमध्ये, असं असतं ते.
हो.
आता ती झोप झाली समजा, तर आम्ही सकाळ सकाळीच उद्या सकाळीच कारमध्ये बसून जवळपास जेवढे बिल्डिंग्स आहेत ह्याच्यामध्ये आम्ही फिरू. ह्याच्यामध्ये तुम्हाला पण आम्ही सांगू की रत्नागिरीमध्ये कोणत्या लोकेशनमध्ये फ्लॅटचे रेट्स काय आहेत.
हो.
बरोबर.
माझ्या अंदाजाने कमीत कमी थ्री थाउजंड रेट आहे, तर मॅक्झिमम सेवन थाउजंडपर्यंत रेट जातो वन बी एच के फ्लॅटचा. तुम्हाला मी लोकेशन्स पण सांगेल आणि रेट्स पण दाखवेल की आम्हाला कोणता आवडला. उद्या पण फि म्हणजे जोपर्यंत आम्हाला आवडत नाही, जोपर्यंत आम्ही त्यांना टोकन अमाऊंट देत नाही, तोपर्यंत आम्ही इथे रिटर्न येऊ शकत नाही. कारण एकदा आम्हाला फिक्स करायचं आहे, फ्लॅट आवडला पाहिजे आम्हाला, मग फ्लॅट फिक्स करायचं आहे, मग त्यांना टोकन अमाऊंट देऊन सांगायचं आहे की आम्हाला येणाऱ्या पंधरा दिवसात शिफ्टिंग करायची आहे.
बरोबर.
ॲग्रीमेंट पण बनवावं लागेल आपल्याला.
ॲग्रीमेंट बनवावं लागेल, सर्व करायला लागेल. या प्रोसिजरसाठी मी आणि काजल आज रात्रीच्या ट्रेननी जातो आहे. उद्या पोचू, मग उद्यापासून सर्च करणार आहे कुठे फ्लॅट आहे. जो आवडेल ना तो फ्लॅट आम्ही तुम्हाला दाखवू. इतर सर्व काय दाखवत नाही बसणार, कारण आम्ही बघणार आहे मोर दॅन फाईव्ह टेन तर फ्लॅट्स बघणार जेवढे अवेलेबल असतील ते.
हो.
तर ही प्रोसिजर आहे. मग त्यांना टोकन अमाऊंट देऊन आम्ही परत येऊ दोघंजणं आणि मग सर्व इथून शिफ्टिंगचं काम करू.
शिफ्टिंग.
पण आम्ही कसं करणार आहे की ट्रकमधून फक्त सामान जाणार आहे, ट्रकमधून आम्हाला तर जमणार नाही. मग आम्ही चौघं आणि दिल, हे आम्ही दिलला न्यायचं तर फर्स्ट क्लासने न्यायला लागेल. तर मी चौघांचे फर्स्ट क्लासचे तिकीट काढेल आणि दिलचं एक ॲनिमलचं तिकीट असतो. फर्स्ट क्लास कॅबिनमधून जायला आम्ही, कारण पॅट्सना न्यायला पाहिजे तर कॅबिनना न्यायला पाहिजे.
कॅबिन पाहिजे.
मी प्रोसिजर का सांगतो, कारण तुम्ही पण नेला असेल किंवा तुम्हाला न्यायचं असेल तर ही प्रोसिजर असते. कॅटचं सर्व सर्टिफिकेट लागतो, डॉक्टर व्हेरिफिकेशन लागतं, सर्व लागतं ते प्रोसिजर. त्यानंतर मग तुम्ही फर्स्ट क्लासनीच नेऊ शकता पेट्सला. मग ते पण कसं न्यायचं, कसं नेतो आहे, किती चार्जेस आहे ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. सामान ट्रक भरून सामान पुढे जाईल. फक्त एक होणार आहे की तिकडे लोडिंगच्या वेळी माणूस लागणार.
बरोबर.
त्या नवीन फ्लॅटमध्ये.
कारण ते आपल्या घरी नाही चाललंय, ते नवीन फ्लॅटवर चाललंय ना.
हम्म.
तर फ्लॅटवर न्यायचं न्यायचं तिकडे मग एक माणूस सेट करेल.
हो.
आता जाणार आहे मी आणि तेच तिकडे सर्व माणूस कोणतरी सेट करणार की तो घेऊन शिफ्टिंगचं काम करेल, कारण आम्ही सर्व पाठवून येणार.
हम्म.
हो.
आमची ट्रेन ट्रकच्या टायमिंगवर तर नसणार, पाठी पुढे होणार. तर ह्या सर्व प्रोसिजरसाठी मी आणि काजल आता चाललो आहे रत्नागिरीला. तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही, मी तर ते तेच म्हणत होती की तुम्ही पहिलं जाऊन या, शोधून या आणि नंतर डायरेक्ट शिफ्टिंग करायची.
आणि आता कसं मम्मीला नाही नेऊ शकत, मग परत मम्मीला येणं जाणं ते भारी पडायचं.
होय.
धावपळ होईल खूप.
हां, आणि शिफ्टिंग काय इमिडिएटली होत नाही, येणाऱ्या दहा पंधरा दिवसात शिफ्टिंग होणार आहे, बरोबर.
हो.
कारण इकडचंही आमचा ॲग्रीमेंट जो संपतो आहे त्याला अजून आजची डेट पंधरा पकडली तर अजून आमच्याकडे पंधरा दिवस आहेत.
दहा तारखेला.
ठीक आहे. तर प्लॅन असा आहे की येणाऱ्या दहा पंधरा दिवसात आम्ही शिफ्टिंग, दहा दिवसात तरी शिफ्टिंग करू. थोडे पाच दहा दिवस आहेत तर थोडासा मुंबई आता रा ऑफिशियली राहतो आहे ना, त्याप्रमाणे मुंबई पण थोडंसं फिरून घेऊ.
हम्म.
काही इतर कामं आहेत, जसे एक तुम्हाला सांगतो ते पाठचे जरा ते तू अशीच कामं तुमच्याकडे पण राहिले असतील ना. आता कधीचा कधी अकाउंट हे काय मम्मी बघा ब्लाऊज पीस देते, हे काय हे नाही ते अकाउंटचे बुक्स कुठे आहेत माझे.
हे नाही हे हे.
आता बघा मम्मीला घेऊन गेलो होतो मी, <clears throat> काल सर्दी झाली होती आणि आज जरा घसा बसलाय. इथे बघा हे सर्व बँकचे सर्व डिटेल्स घेऊन, सर्व पासबुक घेऊन सर्व गेलो होतो. आपले पण इतर कुठे ना कुठे असे वेगवेगळे अकाउंट्स असतात. माझे तीन बँकेत अकाउंट्स होते, एक एच डी एफ सीमध्ये, एक पी एम सी बँकेत, P M C bank Unity bank झाली आहे, आणि एक अपना बँक. या सर्व बँक्स आहेत. तर मी काय करतो, या सर्व बँक्स इथे होतो म्हणून ते काय वाटत नाही, पण एकदा रत्नागिरीला गेलं की इथे परत सही बी करायला येऊ नाही शकत. तर मम्मीला घेऊन गेलो होतो, जॉईंट्स अकाउंट होते, सिंगल अकाउंट होते, त्या अकाउंटमधले पैसे काढतो आहे आणि मग एकाच अकाउंटमध्ये ठेवून किंवा आपल्याला रत्नागिरीमध्ये लागेल त्या हिशोबाने आम्ही हे सर्व कामं इकडे आटपून घेतो आहे. बघा
पप्पाचं पण काम राहिलं आहे.
का हां, जॉईंट अकाउंट असतं ना, तर वडील आई वडिलांचं जॉईंट नाव असतं, म्हणजे ह्यांचं एक वेगळं अकाउंट आहे, त्यात पप्पाचं सर्टिफिकेट, म्हणजे भरपूर कामं पेंडिंग आहेत ना, ते सर्व पेंडिंग कामं करायचे आहेत.
पप्पाची सर्टिफिकेट पाहिजे ना.
भरपूर अजून अदर पॉलिसी वर्क आहे, ते सर्व करून आत्ताच म्हणजे म्हणून हे दहा पाच दहा दिवस आम्ही थांबणार आहे इकडे, नाही तर आम्ही इमिडिएट पण शिफ्ट केलं असतं सर्व, बरोबर. फ्लॅट तर आवडणार आहे, तिकडे जाऊन आम्हाला फ्लॅट बुक करूनच यायचं आहे. आम्ही तिकडे येस नो येस नो नाही करू शकत, तिकडे टोकन अमाऊंट देऊन फ्लॅट बुक करूनच आम्हाला इथे यायला लागेल. म्हणजे तिकडचं सेफ झालं की सामान पाठवायला सेफ झालं. ओके. आणि आमच्याकडे आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत, ज्या पाहुण्यांना
झाडू.
हे
झाडू पाहिजे
झाडू हवाय.
ह्याच्या खाली, दिवाण खाली इकडे आहे.
आणि ते पाहुणे भाई नाही आहेत. त्या पाहुण्यांचं नाव घेऊ का?
<laughs>
बघा, तुम्हाला एक ह्या व्हिडिओमध्ये पण इनडायरेक्टली सांगतो बघा, नाव घेऊन किंवा समजवण्यापेक्षा तुम्ही समजलेलं बरं. असे कोणकोणते व्यक्ती आहेत फॅमिलीमध्ये ज्यांना आम्ही व्हिडिओमध्ये नाही नाही दाखवत आहे, दाखवत नाहीपेक्षा
व्हिडिओमध्ये नाही यायचं. त्यांना सत्य आहे, त्यांना यायचंच नाही असं व्हिडिओमध्ये नाही यायचं.
त्यांना त्यांना यायचं नाही म्हणजे बोलतात ना, एक न कधी कधी ना नाही दाखवलेलं किंवा नाही बोललेलं चांगलं असतं. सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म आहे ना की कोणाला आवडतं तर कोणाकोणाला नाही आवडत, बरोबर.
बरोबर.
आणि आपण आपल्या फायद्याला आपण ज्यांना नाही आवडत त्यांना तर घेतलेलं रॉंगच आहे. पण जोपर्यंत त्यांची परमिशन नसते. कधी कधी काय असतं, आता काजल आता काजल समजा आपल्यात नसती, वाईफ नसती, तर काजलच्या मम्मीची परमिशन घ्यायला लागली असती. काजल तर हो म्हणेल, चला मी येते, घ्या माझा ब्लॉग करा.
बरोबर.
पण नंतर मग काजलची मम्मी बोलणार की नको, काजलचं ब्लॉग नका करू, तिला नका दाखवू दुनियासमोर. तर असं पण होतं की आपल्या फॅमिली मेंबरला दाखवायचं असतं, पण त्यांची पण ज्या फॅमिलीमध्ये माणूस जातो तिकडची पण परमिशन हवी ना. त्यांना जर नाही आवडत असेल तर आपण नाही घेऊ शकत. आणि तुम्ही किती पण म्हणालात की त्यांना दाखवा, आमच्या हातातच नाही ते तुम्ही त्यांना दाखवायला. इवन आम्ही पण आपल्या गेस्ट जेव्हा होमस्टेमध्ये यायचे ना तेव्हा आम्ही विचारतो की तुम्हाला व्लॉग चालेल का, तुम्हाला आम्ही व्हिडिओमध्ये घेऊ का. तर त्यांचे एक्स वाय झेड रिझन असतं. जे येस म्हणाले तर त्यांना आम्ही घेतो आणि जे नाही म्हणाले तर त्यांना आम्ही नाही घेत. बघा, सर्वांचे डिसिजन्स असतात. आपण प्रत्येकाला व्लॉग म्हणून बोलतात ना, ओपनली पण व्लॉग करणं एवढं सोपं नाही आहे. म्हणजे व्लॉगिंग बाहेर पण करणं तेवढं सोपं नाही. इवन बाहेरच्या शॉपकीपर्सना किंवा ज्यांचा व्हिडिओ शूट करायची परमिशन घ्यावी लागते मग व्हिडिओ शूट होतो. आपण कोणाच्याही प्रॉपर्टीमध्ये जाऊन लगेच व्हिडिओ शूटिंग करू शकत नाही. गव्हर्नमेंटमध्ये तर अलाउडच नसतं, पण तरीही आपण परमिशन घेतो, मग पर आपण शूटिंग करतो. म्हणून पाहुणे भरपूर येतात, ती कोणी असू दे, त्यांच्याकडे लहान बाल असू दे, <laughs> तुम्ही म्हणाल ते पण आम्हाला दाखवा, पण ते आमच्या हातातच नाही बघा काही गोष्ट तुम्हाला दाखवायची. जोपर्यंत आम्हाला परमिशन नाही मिळत किंवा ते अलाउड नाही. बघा स्वतः अलाउड, पण फॅमिली पण अलाउड, फॅ फॅमिलीने पण परमिशन दिली पाहिजे ना. या गोष्टी तुम्हाला समजल्या पाहिजे की आमच्या हातातच नाही त्यांना दाखवणं. येतात सर्वीकडे येतात, गावी येतात, सर्व फिरतात, सर्व फॅमिली आम्ही एकत्र आहे. आम्ही गेलोसुद्धा होतो, ते ते पण क्लिप्स तुम्हाला येणारे व्हिडिओ.
आत्ताच आपण सर्व ठिकाणी गेलो ना, आलो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपण सगळ्या फॅमिलीकडे गेलो.
आम्ही कमीत कमी तीन चार फॅमिली मेंबर्सच्या घरी मुंबईला जाऊन आलो. हे ते जायच्या म्हणजे हे पण तीन दिवस अगोदर गेलो होतो. सर्व क्लिप्स मी तुम्हाला या व्हि आता बोललोय म्हणून या क्लिप्सच्या व्हिडिओच्या एंडमध्ये तुम्हाला सर्व क्लिप्स दाखवतो. पण सर्व कोण म्हणजे रेडी नसतात, कोणाची परमिशन नसते. पण आम्ही फॅमिली म्हणून सर्वांना भेटून येतो, पण सर्वांचे व्हिडिओ आम्ही काढू शकत नाही आणि तुम्हालाही दाखवू शकत नाही. जेवढं आम्हाला जमेल तेवढं आम्ही तुम्हाला दाखवू. हा विषय बघा, आलं कोणतरी आला म्हणून तो विषय सुरू झाला, बस. बाकी सर्व काही नाही. आमची प्रोसिजर तुम्हाला आम्ही सांगितली. आणि one B H K flat तिकडे बघू एक मिनिमम. आणि रिलेटिव्हचं पण असं एक ओळखीवाल्यांचं पण कॉल आला की तुम्ही तिथे स्वतःचा फ्लॅट घ्या, असं पण म्हणत होते की रेंटवर टाकण्यापेक्षा ई एम आय घ्या. तर सध्या येस नोमध्ये आहे की आम्हाला माहीत नाही की तिकडे फ्लॅट घेणं गरजेचं आहे की नाही, कारण आपलं स्वतःचं तिकडे बंगलो आहे ना.
बरोबर. आणि या दुसरी पण जागा आहे, तिथे पण आपलं कन्स्ट्रक्शन होतोच आहे. तर असा काहीतरी प्लॅन करू की तिथे सुद्धा एक आपल्यासाठी राहण्यासाठी, होमस्टेसाठी तर मी बनवणारच आहे तिथे, पण आपल्यासाठी पण एक रूम बनवू की तिकडे आपल्यानंतर तो रूम रेडी झाल्यानंतर ह्या फ्लॅटला त्या आपल्या जागेवरती शिफ्ट करता येतो, बरोबर ना?
हो. बरोबर. आपला एक स्टोर रूम तरी बनवू शकतो ना.
हां, म्हणजे जेवढा आपला ही जागा राहते ना, एक केअरटेकर तरी होमस्टेमध्ये पाहिजेच असतो. म्हणजे भाई निमित्त नाही सांगत, म्हणजे आमचं सामान आम्ही राहून मग आम्ही पण तिथे नवीन जागेत जो आम्ही तुम्हाला दाखवलं की कन्स्ट्रक्शन आम्ही करतोय, तिथे पण तुम्हाला एक अंदाजा सांगू, जर हजार स्क्वेअर फीट पण बनवायला गेलं तरी तुम्ही अठराशे ते दोन हजार स्क्वेअर फीट तेवढे पैसे, म्हणजे तुम्हाला सांगू तीस पस्तीस लाख चाळीस लाख रुपये तरी तेवढे पैसे लागतात. आणि ते एकत्र नाही तर स्टेप बाय स्टेप करू आणि तुम्हा सर्वांना पण दाखवू की किती कॉस्ट लागतं बनवायला आणि किती अमाऊंट द्यावी लागते आणि कशा प्रोसिजरने आम्ही बनवतो. आता आर्किटेक्टचं तुम्हाला दाखवलं, आता आम्ही दोघं जातोय तर वेळ काढून परत त्यांच्याकडे जाऊ आणि काय फॉर्मॅट बनवणार आहे, कसं फॉर्मॅट घराचं असणार आहे ते पण आम्ही तुम्हाला एक्सप्लेन करू. तर काजल रेडी आहे तू आता रत्नागिरीला जायला?
हो.
मग आता जेवढं सामान आणलं तेवढं परत न्यायचं आहे काय?
नाही.
माझं मी एक कपडे पण इकडे आणलेले नाही, सर्व माझ्या रत्नागिरीलाच कपडे.
<chuckles>
बघा एवढं जर आमचं फिक्स असतं ना की रत्नागिरीला शिफ्ट व्हायचं, हे आमचं फिक्सच नव्हतं. तर नवीन जो कबोर्ड घेतला होता ना तो घेतला नसता, मग ह्या तिघांपैकी एक कबोर्ड तिकडे ठेवता आलं असतं, मग एक एक लोड कमी झाला असता.
घेतलाच नसता.
आम्हाला माहिती असतं बेड्स नको आहे, मग हेच बेड होमस्टेमध्ये कुठेतरी एकीकडे ठेवता आले असते. तर ते बोलतात ना स्टेप, हे आमच्या रिअल लाईफ सिच्युएशन जे आमच्याबरोबर घडतात आहेत की नंतर नंतर समजतं की आपल्याला की आपल्यासाठी काय चांगलं आहे आणि काय चांगलं नाही आहे. आवाज तर येत नाही ना पाहुणे आलेले त्यांचं?
<chuckles>
हां, तर असे अशी सिच्युएशन आता सध्यापुरती चालू आहे. मग समजा आज किंवा उद्या व्लॉग नाही आला तर समजा की मी रत्नागिरीला गेलो आहे आणि मला व्लॉग अपलोड करायला टाईम नाही मिळाला किंवा मी फ्लॅट शोधण्यात बिझी आहे, बरोबर. तर अजून आता मम्मी आणि भाई इकडे राहतील, त्यासोबतच आलेले दोन व्यक्ती पण इथे आहेतच. आवाज येतोय का बघा, तुम्हाला गेस करा. तर अशी सिच्युएशन आहे. मग व्लॉग्स बघा, उद्या पण येऊ शकतो किंवा परवा पण येऊ शकतो किंवा गॅपनी येऊ शकतो व्लॉग्स. ठीक आहे. अजून तुला काय म्हणायचं आहे? अजून काय राहिलं आहे?
काही नाही. त्या रत्नागिरीचे व्लॉग्स.
काय नाही राहिलं. आता सर्व रत्नागिरीचे व्लॉग्स होतील. आणि एक विचारायचं आहे जरा, एक समोर समोर विचारूया. मेन कसं आहे, काजलवर लोड असतो कामाचा. मी काय येस म्हणेल. आपल्याला होमस्टे चालू करायचं आहे काय तिकडे गेल्यावर?
आता सध्या लगेच नाही.
सध्या नाही.
पावसाळ्यात नाही.
आता समजा कोण आलं की आम्ही दोन दिवसासाठी आम्हाला राहायला पाहिजे तर?
बघू तेव्हाच तेव्हा.
हां, कारण तुम्हाला सांगू बघा, मी तर येस म्हणणार, मला काय आहे तिकडे गेल्या.
<chuckles> काय तिकडची सिच्युएशन पण तशी चांगली असायला पाहिजे ना. हेवी रेनफॉल असेल, लाईट
पाऊस नसायला पाहिजे.
मी तुम्हाला अगोदर सांगतो, तिकडे लाईट जाते.
जाते, त्या किड्यांचा प्रॉब्लेम, पाखरांचा प्रॉब्लेम.
हां, आता पण ते पाखरं बिखरं येत राहतात.
ठीक आहे. आणि ते घसरतं होतं, घसरणं होतं सर्व तिकडे.
हो. भीती वाटते बाहेर निघायला पावसात.
भीती वाटते की उगा तुम्हाला काय तिकडे झालं नाही पाहिजे, आम्हाला काय हे करू, पण तुम्ही पण तेवढे केअरफुली.
त्यांना काय होणार नाही, पण ताट घेऊन जाताना घसरायला नाही पाहिजे.
आणि अजून एक मी आत्ताच नाही तुम्हाला,
ऑलरेडी घसरली साक्षी त्या दिवशी वर.
हा.
हां आता मी पण परवा वरती घसरलेलो, असंच
मग
मग हा.
पाय ना असा झाला माझा.
आता माझं इकडेच झालं लादीवर.
आणि आम्ही तुम्हाला एक सांगतोय की जो खालचा आपला आपल्या ग्राउंड फ्लोअरला जेवढी एरिया जिकडे आपण पत्रे लावले आहेत ना, त्याला एकदम वेल डेव्हलप करणार आहे, लाईट्स लावून फ्लोरिंग पण एकदम चांगली करणार आहे. कसं करणार आहे ते तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. आणि नियम असा आहे की gold, silver, twin one, twin two प्रत्येकाने नाश्ता असो जेवण असो प्रत्येकाला खालीच मिळणार आता.
हो.
कारण आम्ही पण बघतोय की स्टाफ पण आपल्याकडे लेडीजच आहे, कोण जेंट्स नाही, आणि त्यांच्यासाठी एवढं सोपं नाही अपडाऊन करणं.
बरोबर. होय.
आणि सर्वांना जेवण आवडतात आणि एक प्लेटचे दोन प्लेटचे राऊंड होतातच, म्हणजे एक राऊंडमध्ये काहीच होत नाही, मिनिमम दोन तीन राऊंड होतात. तर नियम कॉमन राहील सर्वांसाठी. बघा मी प्राईस तर वाढवली नाही ना, एकही रूमची प्राईस वाढवली नाही. आपल्या होमस्टेमध्ये मी अशा गोष्टी करत नाही की सीझनला प्राईस जास्त, ऑफ सीझनला प्राईस कमी, असं काहीच नाही. जे प्राईस आहे ते all season, all months, all days same आहे. गोल्डचा जेवढा रेट अगोदर होता दोन वर्ष अगोदर, आता तेवढाच रेट आतासुद्धा आहे. आणि येणाऱ्या ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबरसाठी पण सर्व रेट सेम आहे. बघा आम्ही रेट्स वाढवत नाही, तर थोडेफार चेंजेस असे करू शकतो. इवन गोल्ड सिल्वरच्या स्टेवाल्यांनी तुम्हाला सर्वांना पण खाली येऊन आपल्या शेडमध्ये त्याला तुम्ही बघा मी कसा ॲम्बियन्स आता चेंज करतो. ते आता कसा निर्णय झाला बघा, इथे येऊन आपण तिथे परमनंट शिफ्ट होतोय, तर तिथेच डोका लावायचा मला पूर्ण, तिथेच असणार तर अपडेट आता करू.
हो.
आता मला काय वाटलं, आता चार महिने आपण इथे असणार तर तिथे चेंजेस करून लक्ष ठेवायला कोण आहे. समजा फ्लोरिंग करायला घेतली, लाईट लावायला, तर चेंजेस करायला लक्ष द्यायला लागतो ना माणूस.
हम्म.
आता तर आम्ही तिथेच आहे, तर प्रॉपर सर्व चेंजेस करणार आम्ही तिकडे आणि अपडेट करणार, आणि तुम्हाला पण खाली बसायला आवडेल. पण हा डिसिजन फायनल आहे. जसं
आणि आपलंच घर आहे ना, आपण काही करू शकतो.
हां जसं
इथे कसं बा म्हणजे रेंटच्या रूम मध्ये ना घड्याळ सुद्धा लावू शकत नाही.
आम्ही इथे आम्ही इथे घड्याळ काय जेवढे काहीच म्हणजे जास्त ठोकमठोकी या घडी केलेली आम्ही नाही, कारण शेवटी हा दुसऱ्यांचा फ्लॅट आहे ना, आपण आपल्या हक्काने काहीच करू शकत नाही. आणि आम आम्हाला तरी पर्सनली वाटतं की आम्ही दुसऱ्यांचं घर घाण नाही करावं, बरोबर.
बरोबर.
म्हणून आम्ही इथे काहीच गोष्टीचा हात नाही, फ्रेम जसे वाईट आहे बघा तसा. आणि इव्हन बेड पण तुम्ही हा बघाल ना, इकडे मम्मी जो बसली आहे, दिव भिंतीपासून बेडमध्ये ना मी दोन बोटाचं अंतर ठेवलं आहे, का तर त्या भिंतीला पण काय लागू नये म्हणून.
होय.
या कबोर्ड्स पण आम्ही पूर्ण चिटकवलेले नाही, फक्त आमचे टी व्हीच बसवलेला आहे फक्त वॉलमध्ये बस.
चिपकवले नाही.
त्याच्या व्यतिरिक्त आम्ही वॉलला टच करायचा प्रयत्नच करत नाही. इवन हा पण आहे ना, ते पण नाही. इवन सर्व ते बोलतात ना, शेवटी दुसऱ्याच आहे, मला कोणत्याच गोष्टी खराब करायला आवडत नाही. तर अशी सर्व सिच्युएशन आता तुमच्याशी आज बसून का बोललो, कारण उद्यापासून मम्मी तुम्हाला दिसणार नाही आणि आम्ही पण व्लॉग्स एडिट करायला मला मिळाले तर आम्ही तुमच्याबरोबर व्हिडिओ पोचवू टायमिंगवरती बस. आणि तिथेच जातोय तर तिथे सर्व चेंजेस करणार, अपडेट करणार, काय काय होतं ते तुम्हाला सर्व दिसेल. आणि जेवढं गोल्ड सिल्वरचा टेरेस सुंदर आहे त्याच्यापेक्षा जास्त सुंदर आम्ही आमचं खालचं बेसमेंटचा एरिया जो आहे ना ग्राउंड फ्लोअरला, तो एकदम त्याच्यापेक्षा जास्त सुंदर बनवू. आणि तिथे सर्व आता तिथे वॉश बेसिन सर्व काय अपडेट करायला पाहिजे आपल्याला, जर आपण तिथे खाली सर्व्हिस देतो आहे तर,
हो.
हं.
म्हणजे एकदम व्यवस्थित करू. रेट सर्व सेम आहे. ऑक्टोबरपासूनची आम्ही बुकिंग घ्यायची सुरुवात करू शकतो ऑक्टोबरपासून. जर ज्यांना ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी आता तिथेच आहे तर तिथून या चार महिन्याची बुकिंग मी आज ऑफिशियली या व्हिडिओ थ्रू ओपन करतो. तुम्ही तुमच्या डेट सांगा, ॲडव्हान्स द्या. ऑक्टोबरपासून, म्हणजे अगोदरची नाही ना, ॲडव्हान्स पे करा. आणि एक सांगतो की ह्यावेळी जर तुम्ही कॅन्सल केलात नाही तुमची अमाऊंट रिफंड होणार नाही, तुम्हाला मी रिशेड्यूल करून देणार, काहीच होणार नाही.
रिशेड्यूल.
तर केअरफुली करा. आणि मी बघा रेट सर्व सेम ठेवले. आता food रेट तिकडे मच्छीचं काय भाव आहे, कसं भाव आहे ते बघून आपल्याला I guess तेवढंच राहणार राहणार मी काय वाढवणार नाही. ट्राय करेल की त्यांच्याबरोबर काहीतरी ॲडजस्ट करायला, पण तुमचं भाव मी सर्व रेट सेम ठेवणार फूडचं, पण स्टे रेट सेम आहे, फक्त चेंजेस होणार नाही, कॅन्सलेशन होणार नाही आणि रिशेड्युलिंग होणार नाही कोणत्याच गोष्टीची, किंवा हा दिवस दुसऱ्या आठवड्याला घ्या हे पण आम्ही करणार नाही. तर तुम्ही
आणि जेवण पण तुम्ही सांगाल ना, तर ते दोन तास आधी तुम्ही कॅन्सल नाही करू शकत.
हां, हे पण आहे की तुम्ही कॅन्सल करू नाही शकत.
हां.
नाहीतर बघा तुमचं नाही जमत असेल तर तुम्ही फ- साधारण वरण भात ल एक भाजी बनवून पण आमच्याकडून घेऊ शकता.
हां.
ओके. आणि तुम्हाला हे सुद्धा तुम्हाला हे सुद्धा सांगतो,
पण कॅन्सल नका करू, कारण स्टाफ आलेला असतो, त्यांना पण पगार द्यायचा असतो आम्हाला.
हां, त्याच्यामुळे बाकी काय प्रॉब्लेम नसतं.
बाकी काय प्रॉब्लेम नाही.
स्टाफ आला की त्यांना डेली वेजेस आपल्याला द्यावेच लागतात त्यांना. हां, अजून एक गोष्ट पण चांगलं वाटतं की आपले मंथली त्या गावी एक कमीत कमी वीस तर मॅक्झिमम तीस पंचवीस हजार हा मंथली स्टाफचा पगार आप आपल्या होमस्टे थ्रू त्या गावी चालला, आपण ज्या गावी राहतो. तर ह्या गोष्टी मला भरपूर चांगलं वाटलं की आपल्यामुळे तिकडे एम्प्लॉयमेंट जनरेट झालं.
होय.
आणि अजून एक तुम्हाला वाटतं की तुम्ही सोशल मीडियावर बघून रत्नागिरीच्या रेस्टॉरंट्समध्ये जाऊ नका, बरोबर बोललो?
हो.
तुम्हाला असं वाटतंय ना, तुम्ही मला बिंदास सांगा की मला आम्ही आलोत ना, तर आम्हाला रत्नागिरीमधले पण चांगले चांगले रेस्टॉरंट सांगा जिथे माणूस जेवू शकतो. म्हणजे तुम्ही येऊन आता आम्हाला पण वाटतं ना की गोवामध्येच आपण एका ठिकाणी तर नाही जेवणार ना, सर्व ठिकाण आपल्याला माहिती असतं. तुम्ही आम्हाला पर्सनली विचारा की आम्ही तुम्हाला डायरेक्ट राईट आन्सर देऊ की हा हा रेस्टॉरंट चांगला आहे, ह्याच्यामध्ये जावा. जेवढे सोशल मीडियामध्ये मुळे फेमस झाले रत्नागिरीमध्ये ते तिथे तुम्ही जाल. आम्ही बघा समोरच्यांचं नाव घेऊ नाही शकत, पॉझिटिव्हली पण नाही पण नेगेटिव्हली पण नाही घेऊ शकत आम्ही, असं झालं. मग असं होईल की आमच्यामुळे त्यांचं ते रॉंगमध्ये गेलेत. तुम्ही आम्हाला विचारा, आम्ही तुम्हाला पर्सनली सांगू की कोणते रेस्टॉरंट चांगले आहे जेवणासाठी आणि कोणते रेस्टॉरंट चांगले नाही जेवणासाठी. सोशल मीडियाच्या ह्याच्यावर जाऊ नका, कारण काय होतं त्या तात्पुरते तेवढं जेवण चांगलं असेल, नंतर त्यांचं जेवणाचं क्वालिटी ड्रॉप झाली असेल असं.
आणि आपल्याला आपलेच गेस्ट बोलले, त्यांनीच फीडबॅक दिलाय की त्यांना ते हॉटेलचं जेवणच नाही आवडलं.
म्हणूनच मी सांगतोय म्हणूनच मी सांगतोय की ते आम्हाला
ते बोलले आमच्याकडे तुम्ही आम्ही तुमच्याकडे जेवलं असतं जास्त बरं झालं असतं.
असं पण बोलले, प्राईज वाईज पण बोलले आणि क्वालिटी वाईज पण बोलले की उगाचच आम्ही ते यूट्यूबवर व्हिडिओ बघून त्यांच्या रेस्टॉरंट्समध्ये गेलो, जेवलो.
हो. क्वालिटी वाईज पण. हो, हो.
काय कधी कधी ना राहण्याचे पण ठिकाण एवढे चांगले नसतात, ठीक आहे.
तर सर्व तुम्ही येऊन विचारू शकता. भरपूर कन्व्हर्सेशन करायला गेलो ना, बोलायला गेलो तर भरपूर काय तुमच्यासोबत बोलण्याचं, पण सध्याचे प्रोसिजर आम्ही तुम्हाला दाखवले. नाहीतर मग परत गॅप पडला की तुम्हाला विचारेल की काय झालं काय नाही झालं. तर मम्मी आणि भाई आणि दोन आमचे जे पाहुणे आहेत ते इथेच राहणार आहे. काजल आणि मी आता चाललो आहे रत्नागिरीला, फ्लॅट बघू आणि फ्लॅट आवडला तर तुम्हाला सर्वांना तर आम्ही नक्कीच दाखवणार. मग शिफ्टिंग होणार आणि भाई आणि दिल आपल्यासोबत राहतील आणि आम्ही सर्व रत्नागिरीला गेल्यावरती तुम्ही ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीची बुकिंग स्टार्ट झालेली आहे. तुम्ही ॲडव्हान्स पेमेंट करून बुकिंग करू शकता. आणि तुम्हाला एक ऑलरेडी सांगतो काजलला की एक एका आपल्या सबस्क्रायबरनी ना मला ऑक्टोबरचे तीन दिवसाचे तीन हजार रुपये पाठवलेले आहेत.
<chuckles>
बापरे!
म्हणजे अगोदरच होमस्टे बनवायच्या अगोदरच मला ॲडव्हान्स पेमेंट आलेली आहे एका फॅमिलीची, फक्त त्यांचं आता डेट कन्फर्म करायची आहे.
हा. हा.
आणि एक हे पण आहे की तेव्हा पीक सीझन आहे, तर म्हणजे ट्रेन्स पॅक असतात, तर तुम्ही आता तुमचा प्लॅन बनवा आणि ट्रेन्सचे तिकीट काढून घ्या.
थोडा व्हिडिओ ऐकत जा.
नाहीतर नंतर हो.
हां, अजून तुम्हाला एक सांगतो की तुम्ही ह्या भरोश्यावर राहू नका की मी जायची तिकीट काढली आहे, यायची तिकीट बघूया.
हां, असं नका करू.
कोकणात असं करूच नका. कोकणातले ट्रेन ना बुकटच असतात. तुम्ही यायचे असे दोन तीन गेस्ट आले होते की ते यायची म्हणजे हो रत्नागिरीला यायची तिकीट काढली, पण रत्नागिरी टू मुंबई त्यांना वाटलं की मिळेल, नाही मिळत. तुम्ही होमस्टे बुकिंग करताय ना तर जायची म्हणजे मुं रत्नागिरीला यायची आणि रत्नागिरी टू तुमच्या घरी जायची दोन्ही तिकीट्स कन्फर्म करा, मग आम्हाला होमस्टेसाठी कॉन्टॅक्ट करा, कारण भरपूर प्रॉब्लेम होतो.
दोन्ही तिकीट करा. हो.
आणि तुम्ही म्हणाल की जनरल ट्रेन दोन तीन आहेत पण एवढे पॅक असतात ना आणि अनहायजेनिक, ठीक आहे, जायला तर वाटणारच नाही त्याच्यात.
पॅक असणार. हो.
आणि असे एका सीटवर पाच माणसं बसतात, एवढी कोकणात गर्दी असते. तर त्याच्यासाठी आम्ही तुम्हाला पहिलं सांगतो. आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर आता तुम्हाला डेट्स अवेलेबल, तुम्ही आत्ता जर बुकिंग केलात ना आणि तुमची कार असेल तर तुम्ही नो डाऊट कधी पण येऊ शकता, तुम्हाला आवडीचे डेट्स मिळतील.
हो.
ह्या आम्ही ह्या तीन महिन्या अगोदर गेल्या वर्षी सीझन काढलेले आहेत. ह्या तीन दिवशी ना तीन महिन्यात एकही रूम मिळत नाही, फुल असतं.
फुल असतं नेहमी.
आणि सर्वात बेस्ट वातावरण रत्नागिरीला जर यायचं असेल तर October November pass November पंधरा वीसपासून जी थंड वा वारा सुटायला लागतो, एकदम शांत वाटतं एकदम.
हाच season October, November, December.
त्यावेळी ए सीचे पण रूम्स घ्यायची गरज नाही. October, November, December, Jan, Feb एकदम बेस्ट मंथ्स आहेत. कुठेही फिरायचे, रत्नागिरीलाच नाही, इव्हन गोवा किंवा एक्स वाय झेड कोणत्याही ठिकाणी फिरायचं. ठीक आहे. बघा एवढा घसा बस बसलेला असून पण मी एवढी बडबड केली तुमच्यासोबत. आणि फर्स्ट डेला जेव्हा आम्ही इथे आल्या आल्या रात्रीची ट्रेन आम्ही एक दोनला उतरलो, इथे उतरलो आणि लगेच सकाळी डॉक्टर्स केले, रिलेटिव्हच्या घरी सर्व काय काय केलं ते तुम्हाला आम्ही ह्या व्लॉगच्या कंटिन्यूमध्ये दाखवतो.
Relatives.
तुम्ही आताच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि सर्वांनी आमच्यासोबत आता रत्नागिरीला चला.
Bye bye.
Bye.
सर्वांना नमस्ते. बघा विक्रोलीमध्ये म्हणजे मुंबईमध्ये आज आपला पहिला दिवस. कालच रात्री आलो आहे आणि आता आम्ही चाललो आहे बॉम्बे हॉस्पिटलला. मम्मीची आज अपॉइंटमेंट आहे न्यूरोलॉजिस्टकडे. म्हणजे आम्ही दोन तीन दोन वेळा गेलो, आता तिसऱ्यांदा फॉलोअप आहे, ते करणं गरजेचं आहे. पण सर्वात आधी तुम्हाला इकडे दाखवतो. आमची दिलू बघा खाली झोपली. दिलूसाठी आम्ही दोन वस्तू नक्कीच करतो, दोन तीन वस्तू. म्हणजे एक फॅन आम्ही चालूच ठेवतो बघा, दुसरं म्हणजे वॉशरूमचा दरवाजा आम्ही चालू ठेवतो, आणि तिसरं तिला खाण्यासाठी इकडे ठेवलेलं आहे बघा, पाणी आणि खाणं तिचं ठेवलेलं आहे. बाकी सर्व खिडक्या सर्व बंद करायला पाहिजे, कारण ती बाहेर नाही गेली पाहिजे. चला आता पहिलाच सुरुवातीला आपण कुठे चाललो आहे?
बॉम्बे हॉस्पिटल.
बॉम्बे हॉस्पिटलला. मम्मी कशासाठी?
हॉस्पिटल बघायला.
हॉस्पिटल आली चेक करायला लागतात आहेत.
अरे बंद होते की नाही? हां,
आता येईन पुढे.
आता मम्मीचे तिकडे डॉक्टर खादिलकर नाव आहे त्यांचं, न्यूरोलॉजिस्ट आहे, म्हणजे डोक्याचे डॉक्टर आहे. तर मम्मीच्या ट्रीटमेंटसाठी जावं लागतं तिकडे.
हो.
बरोबर, दोनदा गेलो, तिसऱ्यांदा चाललो आहे ना. आणि गेलो होतो फॅबमध्ये गेलो होतो, बरोबर जूनमध्ये होती.
होय.
त्या रिझनसाठी पण आम्ही इथे आलो पटकन. काल आलो आणि आजची अपॉइंटमेंट आहे बघा.
आणि हिला पाळणा घेऊन गेलो नाही का बाबूच्या वेळी.
हे सर्व काजल छान केलंय ना.
हो.
ईशान एक्सप्रेस आहे ना. मम्मीला एक विचारतो, मम्मी आता डॉक्टरकडे जायची गरज होती तुला असं वाटलं?
हम्म. नाही असं वाटलं नाही, पण आता एकदा अपॉइंटमेंट घेतलेली जाऊन येऊया ना.
गेला पाहिजे ना आपण. हेच माणसं मिस करतात आणि नंतर मग भारी पडल्यावरती.
हा. होय. होय, मग दावा दाव होते ना.
हां
म्हटलं एकदा जाऊन येऊया. मला गरज नाही वाटत होती.
नाही ना.
नाही तरी पण म्हटलं जाऊया.
हे बिल्डिंग दाखवायचे होते. हे विक्रोळीचे सर्वात चांगले बिल्डिंग हे आहेत. कोणते आहेत माहिती का? हे गोदरेजचे.
हो.
तर मला वाटतं हा भायखळा एरिया, इकडे लिहिलंय बघा महात्मा गांधी मार्केट. हा पण काजल आपण एक्सप्लोअर करूया.
हो.
ओके,
गांधी मार्केट.
गांधी मार्केट फक्त. आपल्या राणीचा बाग माहिती आहे ना?
आठ दहा दिवस खाशील,
हे बघ काजल तिकडे
हो.
पंधरा दिवस.
आहे. आपण आलेलो माहिती आहे ना?
हो, आलेलो.
आज गर्दी नाही वाटतं, बंद आहे काय?
अजून लय दिवस, लय टाइम आहे. अजून किती वेळ आहे पोचायला?
आपल्याला पंधरा मिनटं आहे अजून,
पंधरा मिनिटं आहेत अजून तिकडे पोचायला.
पाच किलोमीटर.
ते नाही बघायला येते.
हे बघ, हे छान आहे ना काजल?
हो.
घरासारखा.
बघा आता प्रॉपर बॉम्बेला आलो, मुंबई.
पारसी लोकांचं.
तो ती कोपऱ्यात बस नाही.
मग
अरे तिला हॉल मधून बाथरूमच्या इकडे ठेवली होती तिला बसायला, झोपायला हे लोक.
कोणी पिक्चर चांगले घेते, तिकीट लय
मेट्रो आयनॉक्स
मुंजा मुंजा.
आपलं.
हे फेमस थिएटर आहे ना.
हो.
हा, लय फेमस आहे तो रिगल.
मुंजा.
तुम्ही इकडे कधी पिक्चर बघितलेला भाई?
बरेच वर्ष झाले.
कोणता पिक्चर बघितलेला लास्ट?
तो कुमार गौरवचा.
झालं, अपॉइंटमेंट झाली,
झाली.
चला. डॉक्टरांनी कधी बोलवलं तुला आता?
आता डिसेंबरमध्ये सहा महिन्यांनी.
सहा महिन्यांनी. काय बोलले डॉक्टर?
सहा महिन्यांनी या म्हणून.
पण बोलले का आता डॉक्टर?
काय बोलले ते? आता बरी आहे.
म्हणजे बरोबर चाललं आहे.
हा.
हां चला. एकदम सिनरी बघण्यासारखी इकडे समोर. माणसं इकडे उभे राहून पण बघ. बघितलं का राईट साईडला, लेफ्ट साईडला समुद्र?
बघितला. हा.
तो ॲक्वेरियम ॲक्वेरियम बघितला काय?
बाहेर ना बघितला.
आपल्या गावातून कोण फिरायला आला ना रत्नागिरी मुंबई बघायची असेल तर इथे आणायचं, भरपूर बघण्यासारखं आहे.
हा.
बघा समुद्र. काजल आता डायरेक्ट टॅक्सी अंबानींच्या घरी नेतोय. हा ते बघितलं वरती आहे तो, कुठून दिसतोय? त्या साईड, उस साईड से दिखता है क्या?
कलर तरी करायचा होता.
पाठी गेला.
हॉस्पिटलला होती ना
काय बोलते मम्मी?
कलर तरी करायचा होता.
ते कलर नसतं त्याला लावायचं, काचेचे आहेत त्या.
ते काच.
पूर्ण कव्हर केला होता ना हाजी अलीला, ब्रिज बनवून टाकलं, ब्रिज बनवलंय सर्व. पहिले सर्व ब्रिज नव्हते जास्त काय.
सगळं उघडा होता.
हे हाजी अली आहे बघा इकडे पाठी. गर्दी बघा किती आहे. हे सर्व बस स्टॉप झाले इकडे. वा, आणि वरती आहे स्काय ओव्हर ब्रिज बघा, फ्लायओव्हर आहे वरती. सर्व बिल्डिंग किती हाईटला आहेत बघ ना, थोड्या वेळाने तर ढगाला पोचतील ते.
पण
इथं काय ताईच्या बाजूची बिल्डिंग आहे ते मम्मी, जिकडे ताई राहते ती त्याच्या बाजूची बिल्डिंग किती आहे ती?
हा. हा.
शंभर माळ्याच्या वरची आहे. हे आमच्या बाबूसाठी गिफ्ट काय काय आहे, त्या खाली केक पण आहे, त्यावर खालचं काढ काजल बघूया. एकदा रूममध्ये गेलं की दिसणार नाही.
जाऊ दे, बाबूच आहे, बघायचं नाही.
अजून काय आणलं गिफ्ट?
काय नाही आणलाय.
बॅग मध्ये.